नमस्कार मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आमची सहा महिन्यांपूर्वी आम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून शिक्षण विभागात आमची नेमणूक झाली होती त्यापूर्वी आम्हाला सहा महिन्यांचंच प्रशिक्षण दिलं जाणार एवढं सरकारने निश्चित केलं होतं त्याच्यानंतर तुम्ही आमच्याक आमच्याकडे कसल्याही प्रकारचं तुम्ही नोकरी मागायला येऊ नका असं सांगितलं होतं पण तुकारामबाबांच्या प्रयत्नाने असेल किंवा चाकोरकर साहेब आपल्या आझाद मैदानावर आहेत आणि त्यांच्यासोबत अनुप चव्हाण सर आहेत परत आपले राठोड हरिभाऊ राठोड साहेब आहेत म्हणजे यांच्या उपस्थितीत आपलं सातारा आझाद मै मुंबई आझाद मैदानावरती म्हणजे आपलं आंदोलन चालू आहे आणि त्याच्यामुळं पाच महिन्याचा का होईना त्यांनी प्रशिक्षणाचा कालावधी वाढवला पण पाच महिन्यानंतर विदान चर्चा अशी झाली की पाच महिन्यानंतर तुम्ही आमच्याकडे कसल्याही प्रकारचं तुम्ही नोकरीसाठी किंवा रोजगारासाठी आमच्याकडे कसल्याही प्रकारे येऊ नका असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी म्हटलं की राज्याचे मुख्यमंत्री म्हणून हे गोष्ट त्यांना पटण्यासारखी आहे का की तुम्ही ज्या रोजगार म्हणजे बेरोजगार मुलांना तुम्ही रोजगार दिला इलेक्शनपूर्वी तुम्ही सांगितलं की आम्ही तुम्हाला रोजगार देऊ आणि तुम्ही नंतर तुम्ही तुमचे आमच्याकडे त्यांच्या बाईट सुद्धा आहेत दे, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांचे आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे आहे आपल्या म्हणजे युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे काही आपले साहेब आहेत मंगलप्रभात साहेब त्यांनी सुद्धा त्या बाईट दिलेल्या आहेत की सहा महिन्यानंतर ज्या आस्थापनेला तुमची गरज आहे त्या आस्थापनेत तुमचं कार्य बघून आम्ही तुम्हाला त्या प्रशिक्षणामध्ये तुम्हाला कायमस्वरूपी नोकरी संधी कायमस्वरूपी देऊ असं आश्वासन दिल्यामुळं बरेच मुलं काय झालं की त्यांच्या चांगल्या प्रॉपर जॉब सोडून की या योजनेअंतर्गत ते काय झालेत की या योजनेत सामील झाले का तर सरकारची योजना आहे ही कधी बंद पडणार नाही असं म्हणजे मुलांमध्ये एक वेगळं वातावरण तयार झालं आणि खरंच खूप छान योजना सरकारने काढली त्याबद्दल सरकारचं ठराव एवढा चांगला आहे पण आता आमची अशी मागणी आहे की सरकार म्हणते की हे पाच महिन्याचं प्रशिक्षण कालावधी आम्ही जो वाढवलाय एवढ्यावर तुम्ही शांत बसा इथून पुढे प्र... जर प्रमाणपत्र आम्हाला मिळतंय अकरा महिन्याचं प्रशिक्षण घेतल्याचं ते प्रमाणपत्र मिळवू काय की तुम्ही जर अकरा महिन्याचं प्रशिक्षण केलं तर त्या प्रशिक्षण प्रमाणपत्राचं तुम्हाला सरकारी नोकरीत कुठेही तुम्हाला शिफारस करता येणार नाही मग असं प्रमाणपत्र आम्हाला कशासाठी हवंय मला असं असं वाटतंय का इलेक्शन पुढचं या सरकारनं सत्तेवर सरकार आहे या सरकारने इलेक्शन पुरत तुमचा वापर करून घेतला असं वाटतं तुम्हाला हो हो नक्कीच सर कारण की इलेक्शन मध्ये जर चांगले हे मिळवायचे तर लाडकी बहिणी योजना त्यांनी चालू केली लाडका पाहू योजना म्हणजे हेच आमचे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना चालू केली पण हे सरकारने मग असंच म्हणावं लागेल की त्यांनी ह्याच्यासाठीच ही योजना चालू केली असावी जर ते त्यांचा दिलेला शब्द पाळत नसतील तर आम्हाला ह्या गोष्टींचा काही एक म्हणजे उपयोगच नाही आहे त्या गोष्टी आमच्यासाठी काहीच फायद्याच्या नाही आहेत तर ही योजना आम्हाला नाही आहे म्हणजे की जेणेकरून त्यांनी आम्हाला रोजगार द्यावा हीच आमची या हे आहे आणि कायमस्वरूपी आम्हाला आस्थापने कायमस्वरूपी परमनंट करून घ्या युवा कार्यप्रशिक्षण विद्यार्थी विधान परिषदमध्ये विधानभवनात मुख्यमंत्र्यांनी भाष्य केलं की बाबा युवा कार्यप्रशो योजनेची मुदतवाढ फक्त पाच महिने राहील त्यानंतर कोणतेही नोकरीची नोकरीची मागणी करून आमच्याकडे कोणी येऊ नका या विधानाच्या आक्षेपार्थ घेऊन आम्ही सर्व विद्यार्थी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धन्यवाद आंदोलन करत आहोत तरी सर्व विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय जो यायचा आहे आपला निषेध दर्शवायचा आहे